नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कधी कधी आपल्याला जिभेला टेस्ट येईल असे पदार्थ खावेसे वाटतात, चटपटीत किंवा कुरकुरीत असेच पदार्थ खावेसे वाटतात, तेव्हा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. आणि ही recipe फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे एक वाटी मी घेतलेला आहे ज्वारीचं पीठ. तर ज्वारीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी घेतलेला आहे रवा. त्याच्यानंतर टाकलेला आहे चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी दही. जर दही नसेल तर तुम्ही ताक टाकू शकता, जर ताकही नसेल तर तुम्ही एका लिंबाचा रस टाकू शकता. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला पाणी आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकत त्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कन्सिस्टन्सी असं पाहिजे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर छान बॅटर रेडी झालेलं आहे. तर बॅटरला 2 ते 3 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवा झाकण ठेवून, म्हणजे रवा छान फुलेल. तर पाहू शकताय 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, रवा मस्त फुललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया खायचा सोडा. तर इथे मी एकदम चिमूटभर सोडा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. आता पूर्ण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकताय छान असं मिक्स झालेलं आहे. कुणाला वाटणारसुद्धा नाही की हे ज्वारीचं पीठ आहे, इतकं छान स्मूदी बॅटर झालेलं आहे. तर पाहू शकताय मला तर बॅटर खूप आवडलं आणि एकदम परफेक्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे. त्याच्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल आणि पूर्ण तेल जे आहे ते पॅनला अशा प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. तर तेल सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे बॅटर. तर पाहू शकता एकदम बॅटर टाकल्या टाकल्या किती छान अशी जाळी सुटलेली आहे. आता बिलकुल डोशाला हलवायचं वगैरे काहीच नाही आहे. गॅसची फ्लेम स्लो करा आणि छान डोशाला खालून भाजू द्या. तर मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि मस्त आपण डोस्याला खालून भाजून घेऊयात. तर dosa छान भाजलेला आहे तेव्हाच समजतो आपल्याला खालून भाजलेला. तुम्ही तेल, तूप, बटर लावून भाजू शकता. तुपाने ना चव खूप छान येते आणि कुरकुरीत होतो. आणि मुलं तूप तसंही खात नाहीत, तर तुम्ही मुलांना हा dosa तूप लावून नक्की द्या. ज्वारीचा तुम्हाला जर कधी कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा ना सकाळी किंवा चपाती भाकर बनवायचा जर कंटाळा आला तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा, पटापट होते आणि नवीन काहीतरी. तर छान dosa खालून भाजल्यानंतर मी पलटवून घेतलं आहे. तर पाहू शकताय डोस्याचा किती कलर मस्त आलेला आहे, एकदम असं तोंडाला पाणी सुटेल. तर dosa छान भाजलेला आहे. तर पाहू शकताय डोस्याचा पूर्ण कलर आणि जाळी वगैरे एकदम परफेक्ट आलेली आहे. मी छोट्या छोट्या साईजचे बनवलेले आहेत.
तुम्हाला मोठ्या साईजचे बनवायचे असतील तर नक्की मोठ्या साईजचे बनवून घ्या. मोठ्या साईजचे बनवल्यानंतर कुरकुरीत होतात, एकदम पातळ बनवल्यानंतर कुरकुरीत होतात. तर सगळे डोसे मी बनवून घेतलेले आहेत, एकदम जाळीदार असे. तुम्ही ह्या डोस्यांना मुलांना कॅचअपसोबत कोणत्याही सॉससोबत देऊ शकता किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, कशासोबतही सर्व करू शकता. एकदम छान लागतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघताय पण सबस्क्राईब नाही करत आहेत, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.